शहरातील मोकाट जनावरे पकडण्यास सुरुवात. जनावरे पकडण्यासाठी नगरपालिकेने केली विशेष वाहनाची व्यवस्था. मालकांनी जनावरे मोकाट सोडू नयेत, मुख्याधिकारी. BULDHANA शहरात मोकाट जनावरांची संख्या दिवसेंदिवस खूप वाढली असून ही जनावरे भर रस्त्यात व चौकात बसून ठिय्या मांडत असल्याने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होतो. तसेच अनेक अपघाताला सुद्धा ही जनावरे जबाबदार ठरत आहेत. दरम्यान नगरपालिका प्रशासनाने याची दखल घेत मोकाट जनावरे पकडण्यासाठी विशेष वाहनांची व्यवस्था केली असून आज 5 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास शहरातील जयस्तंभ चौकात मोकाट जनावरे पकडण्याची मोहीम हाती घेतली. दरम्यान जनावरांच्या मालकांनी आपली जनावरे मोकाट सोडू नयेत, अन्यथा मोकाट जनावरांना पकडण्यात येईल व सदर जनावरे सोडवण्यासाठी चुनावल मालकांना 2 ते 3 हजार रुपयांचा दंड आकारला जाईल, असा इशारा वजा आवाहन BULDHANA नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी केले आहे.
या संबंधाने आम्ही एक कंत्राट संबंधित एक करण बेंडवाल म्हणून आहे, त्यांना हा कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. जेवढे काही असे मोकाट गुरं आहेत त्यांचे मालक दिवसभर इथे रस्त्यावर आणून सोडतात, संध्याकाळी घरी नेतात, हे काही बरोबर नाही. त्याचा खर्च तुम्ही स्वतः केला पाहिजे, तुमची जनावरं घरी ठेवली पाहिजे. तिथे अपघातांची शक्यता आहे, काही अपघात याआधी झालेले आहेत. त्यामुळे हे सगळे जनावरं दिवसा तसेच रात्री आम्ही आता आमच्या पद्धतीनं येळगाव येथे जी भाईजींची गोरक्षण धाम आहे तिथे सर्व जनावरे तिथं नेणार आहोत. आणि तिथं काही नैसर्गिक यांचा मृत्यू झाल्यास त्याला नगर परिषद किंवा संबंधित गोरक्षण जबाबदार राहणार नाही. ज्यांना आपली जनावरे सोडून घ्यायची आहे तिथे त्याला तो दंड भरावा लागणार आहे. 2 ते 3 हजार रुपये किमान तो दंड असेल. त्यामुळे आपणास विनंती आहे जनावरांच्या मालकांना की आपली जनावरे आपण आपल्या घरीच सांभाळून ठेवावी किंवा त्यांची पर्यायी व्यवस्था करावी.